ओम. श्रोते हो नमस्कार. क्लिप 46, 15 जून 2024. कालच्या भागात आपण उद्धव गीतेमध्ये भगवंतांनी उद्धवाला बोध केला त्यातील काही भाग ऐकला होता. त्यापुढचा भाग भगवंतांनी जो सांगितला तो आपण आता ऐकूया. वाचन संध्या जोशी, मुंबई. पुढे भगवान सांगत आहेत, नाना परीची साधने केली तरी जन्ममरण काही चुकत नाही. माझे अनन्य भावाने भजन केले असता मी सर्वथा भक्तांच्या अधीन होतो. अनेक साधन प्रकारांमध्ये सर्वानुभूती भगवद्भक्ती हेच सर्वतोपरी श्रेष्ठ साधन आहे. सारे कर्म कृष्णार्पण जो करील तीच माझी श्रेष्ठ भक्ती आहे. उद्धवा, मला तू विचारले आहेस की अज्ञानी साधे भोळे यांचा उद्धार कसा होईल? तुझ्या कळकळीच्या प्रश्नाच्या आदराने मीही स्वानंदाने भरून गेलो आहे. म्हणजे वासराच्या हुंकाराने गाय जशी दुधाची धार सोडते तशी माझी स्थिती झाली आहे. काया वाचा मन घरदार कुटुंब धन आणि प्राण जे मला निष्काम बुद्धीने अर्पण करतात तेच माझे अनन्य भक्त होतात. अशा भक्तांना ज्ञानाचा अवश्य उपदेश मिळतो. अशा अनुसंधानात मन चैतन्यात समरसून जाते. अशा ठिकाणी माझे आत्मस्वरूपच त्याला देऊन रात्रंदिवस त्याच्या सेवेला मी उभा असतो. त्याच्यावर जे जे संकट येईल ते ते मी आपल्या मस्तकी घेतो. उद्धवा, तुझे प्रेम पाहून तुला अत्युत्तम गुह्य ज्ञान सुगमपणे सांगितले आहे. जे माझे अनन्य भावाने भजन करतात त्यांना चारही पुरुषार्थ शरण येतात. असे म्हणत भगवंताने उद्धवाला हृदय धरून त्याला आलिंगन दिले. उद्धवाचे प्रेम त्यावेळी उचंबळून आले. कृष्ण आपले कृष्णपण विसरला आणि उद्धवही स्वानंदात निमग्न होऊन आपले उद्धवपण विसरला. आलिंगनाचा चमत्कार असा की दोघांचे दोघेपण नाहीसे होऊन ते परिपूर्ण चैतन्य स्वरूप आनंदघन बनून राहिले. भेद अभेदाला घेऊन गेला, बोध आत्मबोधाला घेऊन गेला आणि आनंद आनंदाला लाजला. अशी उद्धवाची स्थिती झाली. आणि मग तो म्हणाला, हे आत्मस्वरूप स्वतः सिद्ध आपल्याजवळ असूनही कळत नाही, हे केवढे आश्चर्य आहे. श्रीकृष्ण म्हणाले, नाना प्रकारच्या साधनांचा अभिमान सोडून जो मला शरण येतो त्यालाही पूर्ण स्वरूपस्थिती प्राप्त होते हे निश्चित. त्यानंतर उद्धवांनी नवीनच प्रश्न उपस्थित केला.
माझ्या मनात मोठा भ्रम होता की जीवनमुक्ती ही मोठी गोड असेल, पण ती कोरडी आहे, कारण तुझी भक्ती त्यात दिसत नाही. थोडक्यात तुझी भक्ती ज्यांनी केली त्यांना तू मुक्ती देऊन फसवतोस, पण ही फसवेगिरी माझ्यापुढे चालणार नाही. कारण असे की वृत्ती अहंकार शून्य झाली की आत्मस्वरूप सहजच मिळते. त्यात तुझी कृपा वा देणे काय आहे? तेव्हा गुरुभक्ती सोडून मुक्ती मागणे ही भ्रांतीच आहे. तेव्हा तुझी मुक्ती मला नको, तुझी भक्तीच मला दे. हे सर्व भाषण ऐकून श्रीकृष्ण अत्यंत संतुष्ट झाले, कारण उद्धवाने पूर्वीच्या सर्व भक्तांवर कडी केली होती. त्याने मुक्तीच्या माथ्यावर भक्ती बसविली आणि ही अगम्य स्थिती मागितली. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा, मुक्तीहूनही श्रेष्ठ जी भक्ती तीच माझ्या अवतारांची अवतार शक्ती आहे, तीच पराभक्ती आहे. श्रीकृष्णाने सांगितलेली गुप्त गोष्ट उद्धवाच्या अंतःकरणात बिंबली. नंतर श्रीकृष्णाने आपण निजधामास जाणार आहोत हे सांगितले. तू मात्र माझे प्रिय बद्रिकाश्रम स्थान जे आहे तेथे जा, अशीही आज्ञा केली. कारण आता यादव कुळाचा अंत होण्याचा समय आला होता आणि त्यापासून उद्धवाचा बचाव करायचा होता. शिवाय त्यांच्यामार्फत योग्य शिष्यांना मार्गदर्शन करून उद्धार करण्याचे काम नेमलेले होते. उद्धवाला हेही सांगितले, तेथील अलकनंदा नदी म्हणजे गंगाच आहे. बद्रीमध्ये दोन रूपाने मी वास्तव्य करतो, म्हणजे मीच नर नारायण झालो आहे. भजन पूजनाला योग्य असा नारायण झालो आणि नररूपाने मीच भक्त झालो. उद्धवा, तुला माझ्या ज्ञानाची पूर्ण प्राप्ती झाली, त्याचा योग्य शिष्यांना जरूर उपदेश कर. त्या उपदेशामध्ये वाणीने माझ्या नामाचे कीर्तन, शरीराने माझे नित्य भजन आणि निष्काम कर्म, मनाने सतत अनुसंधान म्हणजे स्वरूपामध्ये सदा निमग्न असणे, हे सर्व आलेच. हे सर्व संभाषण झाल्यावर शेवटी बद्रिकाश्रमाला जायची वेळ जेव्हा आली त्यावेळी उद्धवाचे पाय लटपटू लागले. पाय निघेच नात. आपण आता येथून गेलो की पुन्हा कृष्णदर्शन नाही, ही कल्पनाच त्याला सहन होईना. त्याचे पाऊलच बाहेर पडेना. कृष्णाच्या चरणामृताने मी तृप्त झालो असे असता माझे प्रारब्ध शेवटी मला श्रीकृष्णाचा वियोग घडवित आहे हे पाहून त्याला अतीव दुःख झाले. त्यामुळे सद्गदित होऊन अश्रुधारा सतत वाहू लागल्या. बद्रीला जाण्यासाठी म्हणून निघावे आणि थोडे अंतर गेल्यावर पुन्हा परतावे आणि कृष्णचरणावर मस्तक ठेवावे असे पुन्हा पुन्हा उद्धव करू लागला. कारण हरिप्रेमाने त्याचे चित्त ओतप्रोत भरलेले होते. त्याचा भाव पाहून श्रीकृष्ण परमानंदाने संतुष्ट झाले. दयार्द्र अंतःकरणाने श्रीकृष्णाने आपल्या चरणपादुका उद्धवाला दिल्या. त्याने त्या मस्तकी धारण केल्या.
त्याचा परिणाम असा झाला की उद्धवाचा गहिवर आपोआप थांबला व आपण श्रीकृष्णापासून दूर जात आहोत हेच मनाला आठवेनासे झाले. प्रेमाने त्याने श्रीकृष्णाचे मुखावलोकन केले व त्रिवार प्रदक्षिणा घातल्या आणि शेवटी कृष्णचरणांना नमस्कार करून उद्धव बद्रीला निघून गेला आणि हे सर्व पर्व संपले. पुढील हकीकतीत श्रीकृष्णाच्या अंतःकाळी व्याधाने सोडलेला बाण श्रीकृष्णाच्या पायाला लागला आणि अशावेळी मैत्रेय तेथे आले. श्रीकृष्ण म्हणाले, मला विदुराची खूप आठवण येते. तो इथे असता तर त्यालाही ब्रह्मज्ञानाचा उपदेश निश्चितपणे केला असता, पण आता मात्र मैत्रेया हे काम तुलाच करावे लागणार आहे. हे ऐकून मैत्रेयांना ज्ञानोपदेश करून अनुग्रहाचा अधिकारही दिला. पुढे उद्धव विदुर संवादामध्ये खुलासा असा आहे की अंतःकाळी श्रीकृष्णाने आपली आठवण काढली हे समजल्यावर विदुराला आनंद झाला आणि विदुर म्हणाला, श्रीकृष्णाने अगदी शेवटी माझी आठवण काढली, ही या दासावर केवढी अलौकिक कृपा आहे. नंतर विदुराने उद्धवांना ब्रह्मज्ञान देण्याविषयी विनंती केल्यावर उद्धवाने त्याला सांगितले की ते आपण करू शकत नाही, ते करण्यासाठी श्रीकृष्णाने मैत्रेयांना ती जबाबदारी दिली आहे आणि त्याप्रमाणे पुढे घडले. भागवतातील अशा अप्रतिम गोष्टी महान भगवत भक्तांविषयी आहेत, त्यांचे गुणगान आणि स्तुती करावी तेवढी थोडीच आहे. या ठिकाणी हा एकनाथ महाराजांवरील जो भाग आहे, जे 17वे प्रकरण आहे, ते पूर्ण होत आहे. सनातन धर्म आता ह्यानंतर आपण पुढचा भाग इथे संपत आहे, हा 17वं प्रकरण. पुढचा भाग आपण उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम सत्सत. एकनाथ महाराज भागवत आणि उद्धवगीता हे प्रकरण पूर्ण झाले.